आज देवचे पप्पा 15 दिवसाच्या ड्युटीनंतर परत घरी येणार होते आणि मग मी ठरवलं की आपण त्यांच्यासाठी ना मस्तपैकी पुरणपोळी बनवूया. त्यांना गोड आवडतं आणि पुरणपोळी त्याहूनही खूप जास्त आवडते. आणि छान डाळ शिजवून घेतली, डाळही खूप छान शिजली. आणि मला पुरणपोळी बनवायचा एवढा काही अनुभव नाही आहे, पण बनवते मी छान अशी पुरणपोळी. पुरणाला चटका द्यायला सुरुवात केली. छान असा पुरणाला चटकाही दिला आणि तयार झालं पुरण. तोपर्यंत एका साईडला ना दुसरी कढई ठेवली आणि म्हटलं तोपर्यंत येळवणीच्या आमटीचीही तयारी थोडीशी करून घ्यावी. ह्याला कमी गॅसवर केलं आणि दुसऱ्या कढईमध्ये थोडंसं वाटण करून घ्यावं म्हटलं. आणि वाटण केल्यानंतर येळवणीची आमटी खूप छान होते. आणि त्यासाठी मी एक छोट्या आकाराचा कांदा आणि धने जिरे, थोडीशी बडीशेप आणि खोबरं हे छान असं भाजून घेतलेलं आहे. आणि तोपर्यंत पुरणही चटका देऊन तयार झालं आणि त्याला वाटूनही घेतलं. आणि त्याच्यामध्ये मी थोडीशी साखर आणि वेलदोडे हे मिक्सरवर बारीक केले होते, ती जी बारीक केलेली पूड आहे तेही घालून घेतली आणि थोड्या वेळ पुरण गार होऊ दिलं. नंतर एक ते 10 ते 15 मिनटानंतर पुरण गार झालं आणि नंतर छान अशा गुबगुबीत पुरणपोळ्या तयार करून घेतल्या. आणि आजच्या पुरणपोळ्या खूपच छान झाल्या होत्या. आणि आमटी, भात आणि पापड हेही मी तयार करून घेतलं. आणि पापड हे गरम गरमच तळले ते आल्यानंतर. पण भजीही बनवायचे होते, पण त्यांना भजी जास्त आवडत नाही, म्हणून म्हटलं ठीक आहे, नाही आवडत आहे तर कशाला बनवायचे. आणि मग सर्व बनवून घेतलं आणि असं छान असं सॅलेड, पापड आणि येळवणीची आमटी, दूध, त्याच्यावर तूप आणि छान असा पांढरा शुभ्र भात आणि पुरणपोळी, असं छान असं ताट तयार झालं. आणि मुलं तर पप्पांना एवढ्या दिवसातून पाहून खूपच खुश झाली आणि मला त्यांना पाहतच राहावंसं वाटलं. आणि खूप दिवसातून घेतला आज दोघांनी एकत्र चहा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.